नमस्कार. कांद्याचे सध्याचे मार्केट काय ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मंगळवेढामध्ये बघा, कमीत कमी शंभर, सरासरी चौदाशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. चाळीसगाव नाग ना नागद रोडमध्ये बघितलं तर कमीत कमी आठशे, सरासरी बाराशे, तर जास्तीत जास्त तेराशे रुपयेपर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सहाशे क्विंटलची आवक जवळपास चाळीसगाव नागदर रोड या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे पुढची बाजार समिती पुण्यामध्ये बघा, सरासरी अकराशे रुपये तर जास्तीत जास्त सतराशे रुपयेपर्यंत मार्केट या ठिकाणी आहे. चार हजार चारशे अडुसष्ट क्विंटलची आवक जवळपास जे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर सांगलीमध्ये जास्त जास्तीत जास्त अठराशे, सरासरी अकराशे ते बाराशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. चौदाशे क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर शिरू शिरपूरमध्ये सरासरी एक हजार पन्नास तर जास्तीत जास्त चौदाशेपर्यंत मार्केट या ठिकाणी आहे. पासष्ट क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर नागपूरमध्ये अकराशे क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी चौदाशे तर जास्तीत जास्त सतराशेपर्यंत मार्केट या ठिकाणी आहे. अकराशे क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सोलापूरमध्ये आठ हजार क्विंटलची आवक आहे. जास्तीत जास्त दोन हजार, सरासरी चौदाशे.